नमस्कार, मंथनच्या या पुन्हा भेटीला आलो आहे तुमच्या संदर्भातून चर्चा करण्यासाठी. आज मी कालच बोललो होतो की अँटी करप्शन ब्युरो बीड यांनी आर्थिक गुन्हे शाखेच्या PSI PI Khade, Haribhau Khade यांच्यावर ट्रॅप रचला आणि या ट्रॅपच्या माध्यमातून त्यांनी मागितलेली रक्कम सुमारे 5 लाख रुपये ती कुशल जैन यांच्या हाताने हस्तगत केली. प्रश्न ती हस्तगत झाली किंवा कोणी जैननं दिली का हरिभाऊ खाडेंनी मागितली, पण भ्रष्टाचार हा बोकाळला आहे. भ्रष्टाचाराच्या ज्या गंगेमध्ये आज जी गंगा वाहते ना, ती गंगा ही पूर्णपणे आज समाजाला पोखरते. समाजाचं अधपतन होण्यासाठी किंवा समाजाची नैतिकता भ्रष्ट होण्यासाठी हीच करप्शन ही सगळ्यात मोठी लागलेली भिरूड आहे असं मला वाटतं. सामाजिक प्रश्नामध्ये जेव्हा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी सारखा विषय आज बीड जिल्ह्यामध्ये भासतोय, या विषयाने आज हजारो लोक परेशान आहेत, व्यापारपेठ पूर्णपणे लयाला गेलेली आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये अशा पद्धतीचे कांड समोर येणं, अशा पद्धतीचा ट्रॅप समोर येणं म्हणजे खरीच लाजेची गोष्ट आहे. यालाच म्हणतात चला वाहत्या गंगेत हात धुवून घेऊ. वाहत्या गंगेत हात धुवून घेऊ म्हणजे काय, की आज सगळ्या समाजाचा जो प्रश्न ऐरणीवर आणण्याची आणि त्याचा गुंता सोडवण्याचा प्रश्न होता ना, तो गुंता आता अजून जास्त गुंतवला गेला. जेव्हा सकाळी वर्तमानपत्र बघितली, वर्तमानपत्रातले आकडे या ट्रॅपच्या माध्यमातून सापडलेल्या रकमेचे आकडे आणि ती सापडलेली जी ऐवज आहेत ते पाहिल्यानंतर मला प्रश्न पडला की खरंच जर एका अधिकाऱ्यांकडे जर एवढाल्या रकमा जर सापडत असतील, एवढाल्या अधिकारी रकमा ठेवत असतील, तीही रोकड स्वरूपात, तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि समाज सुधारणार कसा? अहो, आज तुम्ही या सगळ्या गोष्टीचं थोडंसं सिंहावलोकन केलं, याच्या सगळ्या समीक्षा केल्या, आज सर्वसामान्य माणूस 70% समाज हा पूर्णपणे चिंताग्रस्त आहे की परिस्थिती सुधारणार कशी, रोजगार मिळणार कसे, पोटाची खळगी भरणार कशी. कारण की सगळ्यांच्या समोर हा प्रश्न आहे, केलं तर मिळेल, पण बाकीचा जो 30% समाज आहे ना, 30% तो आपला भयमुक्त आणि चिंतामुक्त आहे. पैसा आणि पैशाची परिस्थिती कशा पद्धतीने यांच्याकडे खेळते ना, त्याचे खूप मोठे उदाहरण आहे. आज बाजारामध्ये जी महागाई वाढली आहे का, बाजारामध्ये जे काही या सगळ्या गोष्टी, ज्या चैनीच्या गोष्टी, मजेच्या गोष्टी, क्लासेसचे फीस, या सगळ्यांचं थोडंसं ॲनालिसिस केलं ना, तर मग अशा पद्धतीने आलेल्या रकमा या अशाच पद्धतीने जातात.
या सगळ्यांचं थोडंसं समीक्षा आपण केली पाहिजे. आज विचार करा की एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलाला शिकायला जेव्हा एखाद्या आपण शाळेत टाकतो ना, तर ती शाळा आपण जिल्हा परिषदेची किंवा खूप झालं एखादी संस्थेची शाळा निवडतो. पण हे अधिकारी मात्र यांचे मुलं हे 5 स्टार शाळेमध्ये शिकतात, ज्या शाळेमध्ये लंचपासून तर येण्यापर्यंत सगळी व्यवस्था त्या शाळेमध्येच केली जाते. मग यांचे भरमसाठ आकडे, मग पैसे येणार कुठून? हा पैशाचा माध्यम कुठून येतोय या सगळ्या शौक पुरवण्यासाठी, सगळ्या फॅसिलिटीज देण्यासाठी, सर्व चैनी भागवण्यासाठी? तर त्याचं असेच काही उदाहरण आहेत. आणि या पद्धतीने मिळालेले पैसे हे आपल्या अशा पद्धतीने आपल्या लिव्हिंग स्टँडर्डमध्ये वापरायचे. मग हा प्रश्न सर्वसामान्य माणसाला का पडत नाही की आज एवढे मोठ्या मोठ्या दालनं ज्या पद्धतीने उघडतायत त्या उघडलेल्या दालनाची त्यांच्या फीस जर तुम्ही त्याचा स्ट्रक्चर पाहिलं तर सर्वसामान्य माणसाला भुरळ पडेल. कारण की 70% लोकांची कमाई आजही 2 ते 3 लाखाच्या पुढे नाही आहे. वार्षिक 2 ते 3 लाख रुपये त्यांची कमाई असताना त्यांनी 2 लाख रुपये विद्यार्थ्यांसाठी भरणार कसे? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्या मुलाची जे शिक्षणावर त्याचा पहिलीपासून ते दहावीपर्यंतचा खर्च सुद्धा मध्यमवर्गीयाच्या मुलाचा हा 2 लाख रुपये होत नाही, पहिलीपासून दहावीपर्यंत म्हणतोय. मग अशा पद्धतीनं जेव्हा माया जवळ गोळा केली जाते ना, ती माया ही याच पद्धतीने लागली जाते. आणि त्यामुळेच म्हणलं ना की वाहत्या गंगामध्ये हात धुवून घेऊया. जिजाऊ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून जी काही तपास यंत्रणा चालू आहे आणि त्यांच्या संदर्भातून जे तपासाच्या सूत्र सध्या फिरतायत मार्केट बाजारपेठेमध्ये किंवा बँकेच्या प्रशासनाच्या संदर्भातून, त्या संदर्भाचा तो फायदा घेण्यासाठी, त्या तपासाला शिथिल करण्यासाठी आणि त्या तपासाचा थोडासा मार्ग बदलण्यासाठी महाशयाने चक्क 1 कोटी रुपये, अहो 1 कोटीवर सर्वसामान्य माणसाला शून्य किती असतात हे सुद्धा माहीत नसतो. आणि आज परिस्थिती ही होऊन पडलेली आहे की या सगळ्या मल्टीस्टेटचा जेव्हा जो गुंथा आहे एकमेकाला गुंतून पडलेला, आणि एक विचार करा ना साहेब, ह्याच्यात 70% हा शेतकऱ्याचा पैसा आहे. शेतकऱ्यांकडून यांनी आपले हितसंबंध वापरून, आपले संबंध पुढं करून, कर्मचाऱ्यांचे संबंध पुढं करून त्यांनी या पद्धतीने ती पैसा आपल्या पदरी पाडून घेतलाय, आपल्याकडे ठेवी म्हणून ठेवून घेतलाय. आणि आज या ठेवीदारांच्या पैशावर आता या पद्धतीच्या लाचा द्यायच्यात, म्हणजे लाच द्यायची म्हणल्यावर मनाला सुद्धा लाज वाटू लागली.
त्यामुळं परिस्थिती कशी आहे, परिस्थिती काय विषय आहे, तुम्ही तुमच्या कसं आहे, आपली प्रशासन व्यवस्था आणि सगळी यंत्रणा हे आंधळं पीठ दळतं आणि कुत्रं पीठ खातं याच पद्धतीची आहे. कारण की कोणालाच कशाचा मेळ नाही, का सर्वसामान्य माणसाचं कोणालाच पडलेले नाही. आज जनप्रतिनिधीसुद्धा त्या पद्धतीने या गोष्टींकडे लक्ष देत नाही आहेत. पण या सगळ्या गोष्टीचा परिणाम जेणेकणे हे हा समाज व्यवस्थेवर होतोय हे मात्र आपण विसरून गेलो. म्हणजे आपल्या पुरतं बघायचं, आपल्या पुरतं म्हणजे आत्मकेंद्रित वृत्ती आपल्यात इतकी वाढली आहे ना की आज माझं घर सुरक्षित आहे, माझं घर वेल स्टँडर्ड आहे ना, तर बस झालं, माझं ते जेणे केने कोणत्या मार्गाने पैसा यायला लागला याच्याशी मला काही घेणं देणं नाही. मग अशा ज्या संस्कारांमध्ये जी समाजव्यवस्था वाढते ना, ती समाजव्यवस्था ही शेवटी लयालाच जाते. आणि त्यामुळेच त्या एकेकाळच्या मुख्य पंतप्रधानांनी सांगितलं होतं की मी संसदेतून 1 रुपया पाठवला ना तर लोकांपर्यंत 15 पैसे पोहोचतात. त्याचंच हे उदाहरण आहे. ते 15 पैसे कसे, म्हणजे 1 रुपयाचे 85 पैसे कसे घासत येतात ना, तर ती घासत येणारी जी व्यवस्था जी अंमलात आणल्या गेली ना, त्यालाच भ्रष्टाचाराने बोकाळलं. आज परिस्थिती याच पद्धतीने वाढलेली. त्यामुळं सर्वसामान्य माणसाचा तळतळाट घेऊन अशा मोठमोठे आकडे स्वतःच्या खिशात पाडण्यापेक्षा हा जर तपास आणि हा जर विषय योग्य पद्धतीने जर मार्गी लावला असता ना, तर लाखो लोकांचे आशीर्वाद खाडे साहेब तुमच्या पाठीशी राहिले असते. त्या जाधवर साहेबांचं या कशा पद्धतीने यांना मदत केली ते जाधवर साहेबाला माहिती आहे. परंतु हे या सगळ्या गोष्टी स्वतःचं कुटुंब समृद्ध करण्यासाठी तुम्ही हजारो कुटुंबाचं पाप माथी घेतलंय. प्रशासनाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, आता आर्थिक गुन्हे शाखेकडे याची तपास यंत्रणा जरी ठेवली तर याच्यावर एक SIT नेमा. या SIT नेमताना या SIT मध्ये जी काही प्रक्रिया आहे त्याच्यात 2 CA असतील, तुमचे पोलीस प्रशासन असेल, ज्या पद्धतीने या तपास यंत्रणेत आर्थिक गुन्हे शाखेच्या संदर्भातून ज्या काही गोष्टी आहेत किंवा सॉफ्टवेअर इंजिनियर असतील, यांचं एक पथक तयार करा आणि या पथकानुसार या सगळ्या तपासामध्ये गती द्या आणि हा जो गुंता आहे ना, हा गुंथा लवकरात लवकर सोडवा. कारण की या गुंथ्यामुळे अनेक अजून कितीतरी गुंथे वाढणार आहेत, अजून याला अनेक प्रश्न फुटणार आहेत, अनेक रस्ते फुटणार आहेत. त्यामुळे हे रस्ते आणि हे प्रश्न जर संपवायचे असतील ना, तर या गोष्टीचा मार्ग लवकरात लवकर सुटला पाहिजे. सर्वसामान्य माणसाच्या तोंडावर पण हसू येईल आणि प्रशासनाच्या म्हणजे शासनाच्याही डोक्याचा जो ताण आहे तो कमी होईल. तर एवढीच कळकळीची विनंती की सर्वसामान्य माणसाच्या अशा पद्धतीचा तळतळाटीचा पैसा हा आपल्याजवळ बाळगण्यात आणि त्याच्यावर आयुष करण्यात म्हणजे चैन करण्यात जी ह्याच्यात मजा नाही. परिस्थिती ही सर्वांवर येत असते आणि या परिस्थितीचा येणे केने आपल्या कुटुंबावरही परिणाम होत असतो. त्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या ज्या तळतळाटीचा हा तळतळाट आपल्या अंगी आपल्या नशिबी येऊ नये एवढीच तसदी ठेवा. नमस्कार.